नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण कच्च्या कैरीचे थंडगार पन्हे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे मिश्रण हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात खराब होत नाही. वाटेल तेव्हा, मनात येईल तेव्हा थंडगार पन्ह बनवून तुम्ही पिऊ शकता. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचे पन्हे बनवण्यासाठी मी इथे मध्यम आकाराच्या चार तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. पन्ह बनवण्यासाठी तोतापुरी कैरी घ्यावी, कारण ती जास्त आंबट नसते. आता ह्या कैऱ्या मी अगोदरच धुवून घेतल्या होत्या. आता त्याचा मी देठ काढून त्या कपड्याने स्वच्छ पुसून घेत आहे. आता मी येथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिलरच्या साहाय्याने कैरीची साल काढून घेत आहे. बघा, मी अशा प्रकारे येथे सर्व कैऱ्यांची साल काढून घेतलेली आहे. आता मी या कैऱ्यांचे अशा प्रकारे तुकडे करून घेत आहे, त्यामुळे ह्या कच्च्या कैऱ्या पटकन शिजल्या जातील. बघा, इथे मी सर्व कैऱ्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता मी हे सर्व कैऱ्यांचे तुकडे एका कुकरच्या डब्यामध्ये काढून घेत आहे. बघा, इथे मी सर्व तुकडे डब्यामध्ये काढून घेतलेले आहेत व त्या कैरीच्या तुकड्यामध्ये मी दहा ते पंधरा पुदिन्याची पाने घातलेली आहेत. पन्ह्यामध्ये पुदिन्याची टेस्ट ही खूप छान लागते, त्यामुळे ती घालावी. आता यामध्ये मी थोडेसे पाणी घालून हा डबा कुकरमध्ये ठेवून झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेत आहे. दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड झाल्यावर मी कैरी शिजलेला कुकरचा डबा हा बाहेर काढून घेतलेला आहे. बघा, कैरी इथे छान शिजली गेलेली आहे. आता यामध्ये मी घातलेली पुदिन्याची पाने काढून घेत आहे. पुदिन्याची पाने ही कैरी शिजतानाच त्यामध्ये घातल्यामुळे त्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरतो. आता मी एक बाउल घेऊन त्यावर मी पुरण यंत्राची चाळण ठेवून त्यामध्ये ही शिजलेली कैरी घालून ती चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे गाळून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही मिक्सरचा वापरही करू शकता, पण असे चाळणीने गाळल्यामुळे त्याचा नॅचरल कलर हा तसाच राहू शकतो. बघा, इथे मी अशा प्रकारे सर्व कैरीचा गर गाळून घेतलेला आहे. बघा, इथे चाळणीमध्ये कैरीतील काही केशर किंवा चोथा अशा प्रकारे चाळणीमध्येच राहिलेला आहे. तसेच बघा, इथे एकदम प्लेनसर गर तयार झालेला आहे. आता हा गर मी मोजून घेणार आहे. बघा, मी येथे एक बाउल घेऊन त्यामध्ये हा गर काढून घेत आहे. येथे बरोबर एक बाउल हा कैरीचा गर भरलेला आहे. तसेच एक बाउल कैरीच्या गरासाठी मी येथे पाऊण बाउल गूळ अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. या ठिकाणी मी सर्व गर मोठ्या बाउलमध्ये काढून घेत आहे व यामध्ये मी पाऊण वाटी गूळ घालून घेत आहे. हा गूळ त्या कैरीच्या गरामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. या ठिकाणी तुम्ही निम्मी साखर व निम्मा गूळही वापरू शकता. तसेच तुमची कैरी किती आंबट गोड आहे यावरून तुम्ही साखरेचे व गुळाचे प्रमाण येथे कमी जास्त करू शकता.
बघा, इथे गूळ छान मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये मी एक चमचा वेलची पावडर, एक चमचा सुंठ पावडर, एक चमचा काळं मीठ, पाऊण चमचा साधं मीठ घालून हे छान मिक्स करून घेत आहे. बघा, इथे आपलं कच्च्या कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. हे तयार झालेलं पन्हं मी अशा प्रकारे एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवत आहे. हे असं बरणीमध्ये भरून ठेवलेलं पन्हं फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतं. तसेच तुम्ही जेव्हा इच्छा होईल तेव्हा यामध्ये पाणी घालून हे बनवून पिऊ शकता. आता मी तुम्हाला पन्हे बनवून दाखवते. त्यासाठी मी येथे एक बाऊल घेऊन त्यामध्ये मी भाजीचे दोन चमचे पन्हं घेतलेलं आहे. दोन ग्लाससाठी एवढं पन्हं बास होतं. ते मी आवश्यकतेनुसार पाणी घालून घेत आहे. तसेच यामध्ये थोडेसे आईस क्यूब घालून हे चमच्याने छान मिक्स करून घेत आहे. बघा, इथे आपलं थंडगार पन्हं तयार झालेलं आहे. मी सर्व करताना त्यावर पुदिन्याची पाने घालून त्यावर तुम्ही काळे मीठ, चाट मसाला घालून ते सर्व करू शकता. खूप छान लागतं. असं हे पन्हं बनवून ठेवल्यानंतर तुम्हाला जेव्हा इच्छा होईल तेव्हा तुम्ही ते पिऊ शकता. पटकन बनते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा व माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Priyankas Recipe या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.